नाशिकमधून आपल्या समोर एक ब्रेकिंग न्यूज येते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये बघितल्याचा स्थानिकांचा दावा. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील दत्त मंदिर चौकात कृष्णा आंधळेला बघितल्याचा काही लोकांचा दावा. पोलीस घटनास्थळी दाखल, परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून तपास सुरू. एका मोटरसायकलवर कृष्णा आंधळे आणखीन एक साथीदार या ठिकाणी सकाळी साडेनऊ वाजता दिसल्याचा दावा.
कुणाला बघितलं आणि काय झालं?
सकाळी साडेनऊच्या दरम्यान जेव्हा घरून मी निघालो, आनंद हाईट तिथं मी राहतो, दर्शनाला दत्त मंदिरापाशी जेव्हा येतो मी किंवा सकाळी रोज येतो, संध्याकाळी सकाळी रोज गर्दी असती, ज्येष्ठ नागरिक पण लोक असतात. त्या फांद्याच्या तिथं दोघं जण उभे होते आणि माझी नजर गेली तर कोण आहे काय आहे, कारण काय हल्ली जे काही प्रकार चालू आहे महाराष्ट्रात ते आपण रोज बघतोय. त्यांनी जेव्हा मास्क खाली केला लगेच ओळखलं का हा कृष्णा आंधळे. आणि कृष्णा आंधळे असताना लगेच नऊ वाजून बेचाळीस मिनिटाला गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला आणि तो मखमलाबादच्या दिशेने निघून गेला. हे मी बघितलं. दहा हजार टक्के तो कृष्णा आंधळेच होता आणि तो शंभर टक्के नाशकात आहे हे मी सांगू शकतो.
पोलीस घटनास्थळी दाखल, तपास सुरू. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.